नमस्कार. नऊ पॉईंट ऐंशी कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आज जमा होणार Pm Kisan योजनेच्या एकोणिसाव्या हप्त्याचे पैसे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज Pm Kisan सन्मान निधी योजनेच्या एकोणिसाव्या हप्त्याची रक्कम जारी करणार आहेत. सुमारे नऊ पॉईंट ऐंशी कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात प्रत्येकी दोन हजार रुपये डी बी टीच्या माध्यमातून पाठविले जाणार आहेत. यावेळी पंतप्रधान मोदी बिहारमधील भागलपूर येथे विशेष कार्यक्रमात सहभागी होऊन हप्त्याचे वितरण करतील आणि शेतकऱ्यांशी संवाद साधतील. कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार एकोणिसावा हप्ता? Pm Kisan योजनेचा लाभ घेण्यासाठी ई के वाय सी पूर्ण असणे बंधनकारक आहे. तसेच भूसत्यापन आणि बँक खात्यास आधार कार्ड लिंक असणे आवश्यक आहे. जर हे सर्व निकष पूर्ण असतील तर शेतकऱ्यांना एकोणिसाव्या हप्त्याचा लाभ मिळेल. बँक खात्यात पैसे कधी जमा होतील? आजच्या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी सायंकाळी चार वाजता एकोणिसावा हप्ता जारी करणार आहेत. त्यानंतर हप्त्याची रक्कम शेतकऱ्याच्या खात्यात टप्प्याटप्प्याने जमा केली जाईल. Pm Kisan योजनेचा हप्ता मिळाला का नाही कसे तपासाल? Pm Kisan योजनेच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. P M Kisan dot government dot in. Beneficiary status पर्यायावर क्लिक करा. आपला आधार क्रमांक किंवा बँक खाते क्रमांक टाका. स्टेटसमध्ये पेमेंट सक्सेस दिसत असेल तर हप्ता जमा झाला आहे. हप्ताला हप्ता मिळाला नाही तर काय करावे? जर तुमच्या खात्यात डी बी टी सुविधा नसेल, आधार लिंक नसेल किंवा ई के वाय सी केली नसेल तर हप्ता अडकू शकतो. शेतकऱ्याने तातडीने नजीकच्या सी एस सी सेंटरमध्ये जाऊन ई के वाय सी आणि भूसत्यापन करणे गरजेचे आहे. Pm Kisan योजनेबाबत महत्त्वाची माहिती. Pm Kisan योजनेअंतर्गत दर चार महिन्यांनी शेतकऱ्यांना दोन हजार रुपयांचा हप्ता मिळतो. एका वर्षात शेतकऱ्यांना एकूण सहा हजार रुपये मिळतात. आत्तापर्यंत अठरा हप्त्यांचे वाटप पूर्ण झालेले आहे. शेतकरी बांधवांनो, तुमच्या खात्यात Pm Kisan योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याची रक्कम झाली जमा झाली आहे का हे त्वरित तपासा आणि योजनेशी संबंधित सर्व अपडेट मिळवण्यासाठी अधिकृत वेबसाईटला भेट द्या. धन्यवाद.